दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. Nashik रोड येथे मोठ्या संख्येने समाज बांधवांनी एकत्रित येऊन डीजेच्या तालावर ठेका घेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी केली. तसेच भगूर येथे देखील डॉक्टर आंबेडकर चौक, राजवाडा, समतावाडी, हाडकी, रिक्षा स्टँड, आठवडी बाजार, खळवाडी, शिवाजी चौक परिसरात विविध कार्यक्रमांनी जयंती साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्त परिसरात अन्नदान करण्यात आले. तसेच ग्रामीण भागात देखील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती साजरी करून अभिवादन करण्यात आले. दिंडोरी तालुक्यातील जानोरी येथेही सालाबादाप्रमाणे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी समितीच्या वतीने मिरवणूक न काढता त्याच खर्चातून सर्व शासकीय कार्यालये व गावातील शाळांना भारताचे संविधानाची उद्देशिका देऊन साजरी करण्यात आली. याप्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते.
आणि आज ज्यांची जयंती आहे ते म्हणजे दीनदलितांचे कैवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. दीनदलितांचे कैवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती. सर्वप्रथम त्यांना कोटी कोटी वंदन करते. तसेच आजच्या या कार्यक्रमाचे आयोजक आणि येथे जमलेले माझ्या बंधू आणि भगिनींनो, हवा वेगाने नव्हती हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. हवा वेगाने नव्हती हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. असा रामजी बाबाचा लेक भीमराव आंबेडकर लाखात नाही तर जगात एक होता. असा रामजी बाबाचा लेक भीमराव आंबेडकर लाखात नाही तर जगात एक होता. मित्रांनो, व्यायामाने जसे शरीर घडते तसेच वाचल्याने मस्तक सुधारते आणि जे मस्तक सुधारलेले असते ते कोणाही पुढे नतमस्तक होत नाही असे आंबेडकर नेहमी म्हणत. त्यांचा जन्म मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. ते लहानपणापासून खूप हुशार विद्यार्थी होते, पण त्याच वेळेस समाजात अस्पृश्यतेचे विषारी पीक समाजात खोलवर रुतले होते. त्याच वेळेस बाबासाहेबांनी निर्धार केला, माणसांनी निर्माण केलेल्या माणसांच्या जातीय धर्मवादात मी राहणार नाही, माझ्या दलित बांधवांना मी राहू देणार नाही. कारण धर्म तो आहे जो समाजाच्या हितासाठी आहे, समाजाच्या कल्याणासाठी आहे. जो धर्म समाजाच्या हितासाठी नाही तो धर्म नाही.
निफाड येथील शांतीनगर चौफुली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करण्यात आली असून शिवसेना जिल्हाप्रमुख विक्रमजी रंदवे सह नितीनजी खडताळे, विलास खडताळे, सुरेश खडताळे, विकास खडताळे, सागर नन्नावरे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर चांदवड येथे समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्व हे तीन मूळ मंत्र देणारे विश्वरत्न, क्रांतीसूर्य, ज्ञानसूर्य, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती शहरामध्ये मोठ्या उत्साहात व विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेत संपन्न झाली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा सजवलेल्या विद्युत रोषणाईने अश्वरथामध्ये काढण्यात आली. तसेच भीम अनुयायी डीजे व संबळाच्या तालावर ठेका धरत नाचत होते. तसेच नांदगाव शहरात देखील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत अभिवादन करून जयंती साजरी करण्यात आली. यावेळी पुढच्या वर्षी नांदगाव शहरात बाबासाहेबांचा उभा पूर्णाकृती पुतळा असेल असे प्रतिपादन आमदार सुहास कांदे यांनी केले. दिनेश पगारे Nashik रोडसह भास्कर साळवे देवळाली कॅम्पसह संतोष विधाते दिंडोरी, योगेश कर्डिले निफाडसह आनंद बडोदे चांदवड, रुपाली केदारे नांदगाव, दक्ष न्यूज Nashik.